श्री शिवलीलामृत अध्याय सातवा.
श्री गणेशाय नमः. जय जय किशोर चंद्रशेखरा, उर्विधरेंद्र नंदिनीवरा, भुजंगभूषणा सप्तकर नेत्रा, लीला विचित्रा तुझिया, भानुकोटी तेज अपरिमिता, विश्वव्यापका विश्वनाथा, रमाधव प्रिया भूताधिपते अनंता, अमूर्त मूर्ता विश्वपते, परमानंदा पंचवक्त्रा, परात्परा पंचदश नेत्रा, परम पावना पयफेन गात्रा, परममंगला परब्रह्मा, मंदस्मित वदन दयाळा, षष्ठाध्यायी अतिनिर्मळा, सीमंतिनी आख्यान लीला, स्नेहाळा तू वदलासी, श्रीधर मुख निमित्त करून तूची वदलासी आपुले गुण, व्यासरूपे सुतास स्थापून रसिक पुराण सांगवीसी. ऐसे ऐकता दयाळ वदता झाला श्री गोपाळ. विदर्भ नगरी एक सुशीळ वेदमित्र नामे द्विज होता. तो वेदशास्त्र संपन्न, त्याचा मित्र सारस्वत नामे ब्राह्मण, वेदमित्रास पुत्र सगुण सुमेधा नामे जाहला. सारस्वत सुत सोमवंत, उभयतांचे मित्रत्व अत्यंत, दशग्रंथी ज्ञान बहुत, मुखोद्गत पुराणे, संहिता पद क्रम अरण ब्राह्मण, छंद निघंटू शिक्षा जाण, ज्योतिष कल्प व्याकरण, निरुक्त पूर्ण दशग्रंथी. ऐसा विद्याभ्यास करिता षोडश वर्षे झाली तत्वता. दोघांचे पिते म्हणती आता भेटा नृपनाथा वैदर्भासी. विद्या दाऊनी अद्भुत मेळवावे द्रव्य बहुत, मग वधू पाहुनी यथार्थ लग्ने करू तुमची. यावरी ते ऋषीपुत्र विदर्भरायासी भेटले सत्वर. विद्याधनाचे भांडार उघडो निदाविती नृपश्रेष्ठा. विद्या पाहता तोषला राव, परी विनोद मांडिला अभिनव. म्हणे मी एक सांगेन भाव, धरा तुम्ही दोघेही. नैषधपुरीचा नृपनाथ, त्याची पत्नी सीमंतिनी विख्यात. मृत्युंजय मृडाणी प्रीत्यर्थ दाम्पत्य पूजा करी बहु. तरी तुम्ही एक पुरुष एक नितंबिनी होऊनी जावे ये क्षणी. दिव्य अलंकार बहुत धनी पूजिल तुम्हा कारणे. तेथोनी यावे परतोन, मग मीही देईन यथेष्ट धन. माता पिता गुरु नृपवचन कदा अमान्य करू नये. तव बोलती दोघे किशोर, हे अनुचित कर्म निंद्य फार. पुरुषास स्त्री वेश देखता साचार, सचैल स्नान करावे. पुरुषासी नारी वेश देखता पाहणार जाती अधपाता. वेश धरणारही तत्वता जन्मोजन्मी स्त्री होय. हे ही परत्री कर्म अनुचित, तैसेची शास्त्र बोलत. त्याही वरी आम्ही विद्यावंत धन अमित मेळवू. आमुची विद्या लक्ष्मी सतेज, तोषवू अवनीचे भूभुज. आमुचे नमुनी चरणांबुज, धन देती प्रार्थुनिया. पंडितांची विद्या माय सद्गुणी, विद्या अकाळी फळदायिनी. विद्या कामधेनू सांडुनी, निंद्य कर्म न करू कदा. माता पित्याहून विद्या आगळी, संकटी प्रवासी प्रतिपाळी. पृथ्वीचे प्रभू सकळी, देखोनिया जोडिती कर.
विद्याहीन तो पाषाण देख, जिताची मृत तो शतमूर्ख, त्याचे न पहावे मुख, जननी व्यर्थ श्रमविली. राव म्हणे दोघा लागून, माझे मान्य करावे एवढे वचन, परम संकट पडले म्हणून अवश्य म्हणती ते धवा. राये वस्त्रे अलंकार आणून, एकासी स्त्री वेश देऊन, सोमवारी यामिनी माझी जाण पूजा समयी पाठविले. जे सकळ प्रमदांची ईश्वरी, जिची प्रतिमा नाही कुंभिनीवरी, जी सदेखोनी नृत्य करी पंचशर प्रीतीने. रंभा उर्वशी चातुर्य खाणी, परिलज्जा पावती जीस देखोनी, रेणुका जानकी श्रीकृष्ण भगिनी, उपमा शोभे जियेसी. तिने हे दाम्पत्य देखोनी, कृत्रिम पाहुनी हसे मनी, परिभावार्थ धरुनी चातुर्य खाणी, हर भवानी म्हणोनी पूजित. अलंकार वस्त्रे यथेष्ट धन, षड्रस अन्ने देत भोजन, शिवगौरी म्हणोनी नमस्कार करून बोळवी. जाता ग्रामपंथ लक्षुनी, पुढे भ्रतार मागे कामिनी, नाना विकार चेष्टा भाषणी, बहुत बोले तयासी. म्हणे आहे हे एकांतवन, वृक्ष लागले निबिड सघन, मी कामानळे करून गेले आहाळून प्राणपती. तू वर्षोनी सुरत मेघ, शीतळ करी ममांग, मी नितंबिनी झाले अभंग, जवळी पाहे येऊन या. तो म्हणे का चेष्टा करीसी विशेष, फेडी वस्त्र होय पुरुष, विनोद करीसी आसपास, हस्ती लोक मार्गीचे. तव ते कामे होऊनी मूर्छित, मेदिनीवरी अंग टाकीत, म्हणे प्राणनाथा धाव त्वरित, करी शांत कामज्वराते. तव तो परतोनी आला सवेग, म्हणे हे नसते काय मांडिले सोंग, तुम्ही आम्ही गुरुबंधू निसंग, ब्रह्मचारी विद्यार्थी. येरी म्हणे बोलसी काय, माझे अवयव चाचपोनी पाहे, गेले पुरुषत्व लवलाहे, भोगी येथे मज आता. हाती धरुनी तयासी आड मार्गे नेले एकांतासी, वृक्ष गेले गगनासी, पल्लव भूमीसी पसरले. साल तमाल देवदार, आम्र कदंबादी तरुवर, त्यावनी नेऊनी सत्वर, म्हणे शंका सांडी सर्वही. मी स्त्री तू भ्रतार निर्धार, नाही येथे दुसरा विचार, येरू म्हणे हे न घडे साचार, तुम्ही आम्ही गुरुबंधू. शास्त्र पढलासी सकळ, त्याचे काय हेची फळ, परत्र साधन सुकृत निर्मळ, विचार करुनी पाहे पा. आधीच स्त्री वरी तारुण्य, परम निर्लज्ज एकांतवन, मिठी घाली गळा धावून, देत चुंबन वळेची. घेऊन या त्याचा हात, म्हणे पाहे हे पयोधर कमंडलुवत, तव तो झिडकारुनी मागे सारित, नसता अनर्थ करू नको. धन्य धन्य ते पुरुषजनी, परयोषिता एकांतवनी, सभाग्य सधन तरुणी, प्रार्थिता मन चळेना. वृत्तीस नवे विकार, तरी तो नर केवळ शंकर, त्यापाशी तीर्थे समग्र, येवनी राहती सेवेसी. जनरहित घोरवनी, द्रव्य घट देखिला नयनी, देखता जाय ओसंडुनी, तरी तो शंकर निर्धारे. सत्यवचनी सत्कर्मी रत, निगमागम विद्या मुखोद्गत, इतुके असोनी गर्वरहित, तरी तो शंकर निर्धारे. आपणा देखता वर्म काढुनी, निंदक विंधिती वाग्बाणी, परिखेदरहित आनंदमनी, तरी तो शंकर निर्धारे. दुसरियाचे कूट दोष गुण, देखे ऐके जरी अनुदिन, परी ते मुखासनाणी गेलिया प्राण तरी तो शंकर निर्धारे. न दिसे स्त्री पुरुष भान गुरु रूप पाहे चराचर संपूर्ण न सांगे आपुले सुकृत तपदान तरी तो शंकर निर्धारे. पैल मूर्ख हा पंडित निवडून येणे समान पाहत कीर्ती वाढवावी नावडे मनात तरी तो शंकर निर्धारे. अभ्यासिले न मिरवी लोकात शिष्य करावे हा नाहीच हेत कोणाचा संग नावडे आवडे एकांत तरी तो शंकर निर्धारे. विरोनी गेल्या चित्तवृत्ती समाधी अखंड गेली भ्रांती अर्थ बुडाली याची नाही खंती तरी तो शंकर निर्धारे. श्रीधर म्हणे ऐसे पुरुष ते ब्रह्मानंद परमहंस त्यांच्या पायीच्या पादुका निशेष ते होऊनी राहावे सर्वदा. वेदमित्र पुत्र साधू परम धैर्य शस्त्रे निवटोनी काम म्हणे ग्रामास चला जाऊ उत्तम विचार करू या गोष्टीचा. ऐसे बोलोनी सारस्वत पुत्र स्त्री रूपे सदना आणिला सत्वर श्रुत केला समाचार गतकथार्थ वर्तला जो सारस्वते मांडिला अनर्थ रायाजवळी आला वक्षस्थळ बडवित म्हणे दुर्जना तुवा केला घात हत्या करीन तुझवरी. वेदशास्त्र संपन्न येवडाच पुत्र मज लागून अरे तुवा निर्वंश केला पूर्ण काळे वदन झाले तुझे. विदर्भ अधोगत मुख पाहत म्हणे कृत्रिम केवी झाले सत्य शिवमाया परम अद्भुत अघटित कर्तृत्व तियेचे. राये मिळवणी सर्व ब्राह्मण म्हणे सतेज करा अनुष्ठान द्यावे यासी पुरुषत्व आणून तरीच धन्य होईन मी. विप्र म्हणती हे ईश्वरी कळा आमुचे मी न पालटे भूपाळा. तेव्हा विदर्भ राव तये वेळा आराधिता झाला देवी ते हवन मांडिले दुर्धर राव सप्तदिन निराहार. देवी प्रसन्न झाली म्हणे मागवर मग बोले विदर्भ तो म्हणे हा सोमवंत स्त्रीवेश यासी पुनः करी पुरुष. देवी म्हणे ही गोष्ट निशेष न घडे सहसा कालत्रयी. निस्सीम पतिव्रता सीमंतिनी परम भक्त सद्गुण खाणी तिचे कर्तृत्व माझेनी न मोडवे सहसाही. या सारस्वतासी दिव्यनंदन होईल सत्य वेदपरायण ईस सुमेधा वर जाण लग्न करुनी देईजे. देवीच्या आज्ञे करून त्यासीच दिधले लग्न करून अंबिकेचे वचने जाण पुत्र झाला सारस्वता. धन्य सीमंतिनीची शिवभक्ती उपमा नाही त्रिजगती जिचे कर्तृत्व हैमवती मोडू न शके सर्वथा. सूत म्हणे ऐका सावधान अवंती नगरी एक ब्राह्मण अत्यंत विषयी नाम मदन शृंगार सुगंध माल्यप्रिय पिंगला नामे वेश्या विख्यात तिसी झाला सदारत सांडुनी ब्रह्मकर्म समस्त माता पिता त्यागिली धर्मपत्नी टाकुनी दुराचारी तिच्याच घरी वास करी मध्यमासरत अहोरात्री काम कर्दमी लोळत. करावया जगदुद्धार आपणची अवतरला शंकर वृषभ नामे योगीश्वर होऊनी विचरत महिवरी. आपुले जे जे निर्वाण भक्त त्यांची दुःखे संकटे निवारित पिंगलेच्या सदना अकस्मात पूर्व पुण्यास्तव पातला. तो शिवयोगींद्र दृष्टी देखोन दोघेही धावती धरिती चरण षोडशोपचारे करून सप्रेम होऊन पूजिती. शुष्क सुपक्व स्निग्ध विदग्ध चतुर्विध अन्ने उत्तम स्वाद भोजन देऊनी बहुविध अलंकार वस्त्रे दिधली. करुनिया दिव्य शेज निजविला तो शिवयोगी राज तळहाते मर्दिती दोघे चरणांबुज सुपर्णाग्रज उदय होयतो. एक निशी क्रमोनी जाण शिवयोगी पावला अंतर्धान दोघे म्हणती उमारमण देऊनी दर्शन गेला आम्हा. मग पिंगला आणि मदन कालांतरी पावली मरण परी गाठीस होते पूर्वपुण्य शिवयोगी पूजनाचे. दाशार्ह देशीचा नृपती वज्रबाहू नामे विशेष कीर्ती त्याची पट्टराणी नामे सुमती जेवी दमयंती नळाची. तो मदन नामे ब्राह्मण तिच्या गर्भी राहिला जाऊन सीमंतिनीच्या पोटी कन्यारत्न पिंगला वेश्या जन्मली. कीर्तिमालिनी तिचे नाव. पुढे कथा ऐका अभिनव. इकडे सुमतीचे पोटी भूदेव असता विचित्र वर्तले. तिच्या सवती होत्या अपार ही पट्टराणी ईस होईल पुत्र त्याही तिस विष दुर्धर गर्भिणी असता घातले. तीस तत्काळ व्हावा मृत्यू परी रोग लागला झाली प्रसूत विष अंगावरी फुटले बहुत बाळकासहित जननीच्या क्षते पडली झाले व्रण रक्त पुगळे रात्रंदिन राये बहुत वैद्य आणून औषधे देता बरे नोहे. रात्रंदिवस रडे बाळ सुमती राणी शोके विव्हळ मृत्यू ही नोहे व्यथा सबळ बरी नवेची सर्वथा. लेकुरू सदा करी रुदन रायासी निद्रा न लागे रात्रंदिन कंटाळला मग अर्थावरी घालून घोर काननी सोडिली. जेथे मनुष्याचे नाही दर्शन वसती व्याघ्र सर्प दारुण सुमती बाळकडे घेऊन सव्य अपसव्य हिंडतसे. कंटक पाषाण रुतती चरणी मूर्छा येऊनी पडे धरणी आक्रंदे रडे परी न मिळे पाणी व्रणे करुनी अंग तिडके. म्हणे जगदात्मा कैलासपती जगद्वंद्या ब्रह्मानंद मूर्ती भक्त वज्र पंजरा तुझी कीर्ती सदा गाती निगमागम. जय जय त्रिदोष शमना त्रिनेत्रा जगदंकुर कंदा पंचवक्त्रा अज अजिता पयफेन गात्रा जन्म यात्रा चुकविका. अनादिसिद्धा अपरिमिता माया चक्रचालका सद्गुणभरिता विश्वव्यापका गुणातीता धाव आता जगद्गुरु. ऐसा धावा करिता सुमती तव वनी सिंह व्याघ्र गर्जती परम भयभीत होऊनी चित्ती बाळासहित क्षिती पडे. श्रावणारी तनये नेऊन वनी सांडिले उर्वी गर्भरत्न ती वीरसेन स्नुषा घोर कानन पती वियोगे सेवी जैसे. सुमतीची करुणा ऐकून पशु पक्षी करिता ती रुदन धरणी पडता मूर्छा येऊन वृक्ष पक्षी छाया करिता ती. चंचू भरुनी आजळ बाळावरी शिंपिती वेळोवेळ एकी मधुर रस आणोनी स्नेहाळ मुखी घालोनी तोषविती. वनगाई स्वपुच्छे करुनी वारा घालिती रक्षिती रजनी असो यावरी ते राजपत्नी हिंडता अपूर्व वर्तले. तो वृषभ भार वणिक घेओनी पंथे जाता देखे नयनी त्याची आसंगे करुनी वैश्यनगरा पातली. तेथील अधिपती वैश्य साचार त्याचे नाव पद्माकर परमसभाग्य उदार रक्षक नाना वस्तूंचा. तेणे सुमतीस वर्तमान पुसिले तू कोठील कोण तिने जे वर्तले मुळीहून श्रुत केले तया ते. ते ऐकुनी पद्माकर त्याचे अश्रुधारा स्त्रवती नेत्र श्वासोश्वास टाकुनी घोर म्हणे गती थोर कर्माची. वज्रबाहूची पट्टराणी पतिव्रता अवनीची स्वामिनी अनाथा परी हिंडेवनी दीनवदन आली येथे. मग पद्माकर म्हणे सुमती, तू माझी धर्मकन्या निश्चिती. शेजारी घर देऊनी अहोरात्री परामर्श करी तियेचा. बहुत वैद्य आणून देता झाला रसायन, केले बहुत प्रयत्न परिव्याधीन राहेची. सुमती म्हणे ताता, श्री शंकर वैद्य न होता कवणासही हे व्यथा बरी न होय कल्पांती. असो पुढे व्यथा होता कठीण, गेला राजपुत्राचा प्राण. सुमती शोक करी दीनवदन, म्हणे रत्न गेले माझे. पद्माकर शांतवी बहुता रीती, नगरजन मिळाले सभोवती. तो निशांती उगवला गभस्ती, तेवी शिवयोगी आला तेथे. जैसे दुर्बलाचे सदन शोधित, चिंतामणी ये अकस्मात, की क्षुधेने प्राण जात, तो क्षीराब्धी पुढे धाविन्नला. पद्माकरे धरिले चरण, पूजिला दिव्यासनी बैसवून. त्यावरी सुमती प्रती दिव्य निरूपण शिवयोगी सांगता झाला. म्हणे वत्से सुमती ऐक, का हो रडसी करीसी शोक. तुझे पूर्वजन्मीचे पती पुत्र जनक कोठे आहेत सांगपा. आलीस चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरत, तेथीचे स्वजन सोयरे आप्त, आले कोठून गेले कोठे त्वरित. सांग मजपाशी वृत्तांत हा. तू नाना योनी फिरसी, पुढे ही किती फेरे घेसी. कोणाचे पुत्र तू का रडसी, पाहे मानसी विचारुनी. शरीर धरावे ज्या ज्या वर्णी, त्या त्या कुलाभिमाने नाचती प्राणी. परी आपण उत्पन्न कोठून ते विचारुनी न पाहती. त्वा पुत्र आणिला कोठून, कोण्या स्थळा गेला मृत्यू पावून. तू आणि हे अवघे जन जातील कोठे कवण्या देहा. आत्मा शिव शाश्वत, शरीर क्षणभंगुर नाशवंत, तरी तू शोक करीसी व्यर्थ, विचारुनी मनी पाहे पा. आत्मा अविनाशी शाश्वत, तो नव्हे कोणाचा बंधुसुत. शरीरा कारणे शोक करीसी व्यर्थ, तरी पडले प्रेत तुझ पुढे. जळी उठती तरंग अपार, सवेची फुटती क्षणभंगुर. मृगजळची मिथ्या समग्र, तरी बुडबुडे सत्य कैसेनी. चित्रींच्या वृक्षछाये बैसला कोण, चित्राग्नी ने कोणाचे जाळिले सदन. तेथे गंगा लिहिली सहित मीन, कोण वाहोनी गेला तेथे. वंध्यासुते द्रव्य आणून, भीष्मकन्या मारुतीस देऊन, गंधर्व नगरीचे वऱ्हाडी आणून, लग्न कोणे लाविले. वाऱ्याचा मंडप शिवून, सिकता दोरे बांधिला आवळून, शुक्तिका रजताचे पात्र करून, खपुष्पे कोणी भरियेले. कासवीचे घालुनी घृत, मृगजळीचे मीन पाजळती पोत, ते चरणी नुपुरे बांधुनी नाचत, जन्मांध पाहत बैसले. अहिकरणीची कुंडले हिरोनी, चित्रींचे चोर आले घेऊनी. हा प्रपंच लटिका मुळी हुनी, तो साच कैसा जाणावा. मुळीच लटिके अशाश्वत, त्याचा शोक करणे व्यर्थ. क्लेश तरूचे उद्यान समस्त, शरीर हे उद्भवले. सकल रोगांचे भांडार, कृमी कीटकांचे माहेर, की पापाचा समुद्र, की अंबर भ्रांतीचे. मूत्र श्लेष्म मांस रक्त, अस्थींची मोळी चर्मवेष्टित, मातेचा विटाळ पितृरेत, अपवित्र असत्य मुळीच हे. ऐसे हे शरीर अपवित्र, ते पशुमूत्रे झाले पवित्र. क्षुरे मूर्धज छेदिले समग्र, इतुकेनी पावन केवी होय. शरण न जाती देशिका प्रती, तरी कैसेनी प्राणी तरती. कल्पकोटी फेरे घेती, मुक्त होती कधी हे. सुमती तू सांगे सत्वर, तुझे जन्मोजन्मीचे कोठे आहेत भ्रतार.
अवघा हा मायापूर सावध सत्वर होईका. जयाचे हे सकळ लेणे मागता देता लाजिरवाणे तनु घर बांधिले त्रिगुणे पाच वासे आणूनिया. याचा भरवसा नाही जाण केधवा लागेल न कळे अग्न की हे झाले वस्त्र जीर्ण ऋणानुबंध तवतगे. मिथ्या जैसे मृगजळ की स्वप्नीचे राज्य ढिसाळ आहा प्राणी पापी सकळ धनधान्य पुत्र इच्छिती. गंगे माझी काष्ठे मिळती एकवट मोती मागुती विघडती तैसे स्त्री पुरुषे बोली जेती खेळ मुळीच असत्य हा. वृक्षावरी पक्षी येती किती एक बैसती किती एक जाती आणि त्या तरुवरी बैसती अपत्ये तैसी जाणपा. पथिक वृक्षातळी बैसत उष्ण सरलिया उठूनी जात सोयरे बंधू आप्त तैसेच जाण निर्धारे. मायामय प्रपंच वृक्षी जीव शिव बैसले दोन पक्षी शिव सावधान सर्व साक्षी जीव भक्षी विषय फळे. ती भक्षिताच भुलोनी गेला आपण आपणासी विसरला ऐसा अपरिमित जीव भ्रमला जन्म मरण भोगितसे. त्या माझी एकदा पुण्यवंत सद्गुरुसी शरण रिहत मग तो शिव होऊनी भसत शिवा लागी अत्यादरे. ऐसे ऐकता दिव्य निरूपण पद्माकर सुमती उठोन अष्टभावे दाटोन वंदिती चरण तयाचे. म्हणती एवढे तुझे ज्ञान काय न करीसी इच्छे करून तू साक्षात उमारमण भक्त रक्षणा धावलासी. मग मृत्युंजय मंत्र राजयोगी सुमती सांगे शिवयोगी मंत्रुनी भस्म लाविता अंगी व्यथारहित जाहली ते. रंभा उर्वशी होनी वहिले दिव्य शरीर तिचे झाले मृत्युंजय मंत्रे भस्म चर्चिले बाळ उठिले तत्काळ. व्रण व्यथा जाऊनी सकळ बत्तीस लक्षणी झाला बाळ. मग शिवध्यान उपासना निर्मळ सुमती बाळ उपदेशिले. परिस झगटता पूर्ण लोह तत्काळ होय सुवर्ण तैसी दोघे दिव्य रूप जाण होती झाली ते काळी. आश्चर्य करी पद्माकर म्हणे धन्य गुरु धन्य मंत्र काळ मृत्यू भय अपार त्यापासून रक्षी गुरुनाथ. गुरुचरणी रत होती सदा त्यासी कैची भव भय आपदा धनधान्यासी नाही मर्यादा भेद खेदा वारिले. बाळ चरणावरी घालोनी सुमती लागे सप्रेम चरणी म्हणे सद्गुरु तुझवरुनी शरीर सांगणे हे माझे. या शरीराच्या पादुका करून तुझी या दिव्य चरणी लेववीन तरी मी नव्हे उत्तीर्ण उपकार तुझे गुरुमूर्ती. मग शिवयोगी बोलत आयुरारोग्य ऐश्वर्य अद्भुत तुझी या पुत्रासी होईल प्राप्त राज्य पृथ्वीचे करील हा त्रिभुवन भरी होईल कीर्ती निज राज्य पावेल पुढती भद्रायु नाम निश्चिती याचे ठेविले मी जाण. थोर होय भद्रायु बाळ तव वरी क्रमी येथेची काळ मृत्युंजय मंत्र जपती काळ निष्ठा धरुनी करीत जा. हा राजपुत्र निश्चित लोकात प्रकटो नेदी मात हा होईल विद्यावंत चतुष्षष्टी कळा प्रवीण. ऐसे शिवयोगी बोलोन पावला तेथेची अंतर्धान गुरुपदांबुज आठवून सुमती सद्गद क्षणक्षणा. पद्माकरासी सुख अत्यंत सुनय पुत्राहुनी बहुत भद्रायु त्यासी आवडत सदा पूर्वीत लाड त्याचा. पद्माकरे आपुली संपत्ती वेचून दोघांचे केले मेखला बंधन दोघासी भूषणे समान केले संपन्न वेदशास्त्री. द्वादश वर्षांचा झाला बाळ, धीर गंभीर परमसुशीळ, मातेच्या सेवेसी सदाकाळ जवळी तिष्ठत सादर. पदरी पूर्व सुकृताचे पर्वत, शिवयोगी प्रकटला अकस्मात. सुमती भद्रायू धावत, पाय झाडीत मुक्तकेशी. नयनोदके चरणक्षालन, केशवसने पुसिले पूर्ण. जे सुगंध भरित जाण, स्नेहतेची लाविले. वारंवार करीती प्रदक्षिणा, दाटती अष्टभावे करुण. षोडशोपचारे पूजन, सोहळा करीती अपार. स्तवन करीतसे तेव्हा सुमती, तुझिया प्रसादे करून मी पुत्रवती. यावरी भद्रायुसी नीती, शिवयोगी शिकवतसे. श्रुती स्मृती पुराणोक्त पाही, धर्मनीती वर्तत जाई. माता पिता गुरुपायी, निष्ठा असो दे सर्वदा. गो भूदेव प्रजा पाळन, सर्वाभूती पहावा उमारमण. वर्णाश्रम स्वधर्माचरण, सहसा ही न सांडावे. विचार केल्या वाचुनिया, सहसा न करावी आनक्रिया. मागे पुढे पाहोनिया, शब्द बोलावा कुशलत्वे. काळ कोण मित्र किती, कोणी द्वेषी शत्रू किती, आय काय खर्च किती, पहावे चित्ती विचारुनिया. माझे बळ किती काय शक्ती, आपुले सेवक कैसे वर्तती, यश की अपयश देती, पहावे चित्ती विचारुनी. अतिथी देव मित्र स्वामी वेद अग्निहोत्र, पशु कृषी धन विद्या सर्वत्र, घ्यावा समाचार क्षणक्षणा. लेकरू भार्या अरिदास सदन गृहवार्ता रोगविशेष, येथे उपेक्षा करिता निशेष, हानी क्षणात होत पै. ज्या पंथे गेले विद्वज्जन, आपण जावे तोची पंथ लक्षुन. माता पिता यती निंदा जाण, प्राणांतीही न करावी. वैश्वदेव समयी अतिथी आलिया त्यासी न पुसावी याती. अन्न वस्त्र सर्वाभूती द्यावे प्रित्यर्थ शिवाचिया. परोपकार करावा पूर्ण, परपीडा न करावी जाण. करावे गो ब्राह्मण रक्षण, सत्य सुजाण म्हणती तया. निंदावाद टाकोन, सर्वदा की जे शिवस्मरण, तेच म्हणावे मौन. शिवसेवन तपथोर. परदारा आणि परधन, हे न पहावे जेवी वमन. करावे शास्त्र श्रवण, शिवपूजन यथाविधी. स्नान होम जपाध्ययन, पंचयज्ञ गोविप्रसेवन. श्रवण मनन निजध्यास पूर्ण, अनालस्य करावी. सुरत निद्रा भोजन येथे असावे प्रमाण. दान सत्कर्म अभ्यास श्रवण, आळस येथे न करावा. काम पूर्ण धर्मपत्नीसी, निषिद्ध जाण परयोषितेसी. क्रोधे दंडावे शत्रुसी, साधू विप्रासी नमिजे सदा. द्वेषियासी धरावा मद, संत भक्तासी नम्रता अभेद. संसार रिपोसी मत्सर प्रसिद्ध, असावे निर्मत्सर सर्वाभूती. दुर्जनासी दंभ दाविजे, भल्याचे पदरज वंदिजे. अहंकारे पृथ्वी जिंकीजे, निरहंकार द्विजासी. वाचा सावध शिवस्मरणी, पाणी सार्थक दाने करुनी. पाद पावन देवालय यात्रागमनी, नित्य शिवध्यानी बैसावे. पुराण श्रवणी श्रोत्र सादर, त्वचा संत अलिंगनी पवित्र. सार्थक शिवध्यानी नेत्र, जिव्हेने स्तोत्र वर्णावे. शिव निर्माल्य वास घेईसे घ्राणी, ये रीती इंद्रिये लावावी भजनी. दीन अनाथ अज्ञान देखोनी, तयावरी कृपा कीजे. ईश्वरी प्रेम संतासी मैत्री देवांचे द्वेषी त्यांची उपेक्षा करी युक्त निद्रा युक्ताहारी मृगया करी परमनीतीने. अतिविद्या अतिमैत्री अतिपुण्य अतिस्मृती उत्साह धैर्य दान धृती वर्धमान असावी. आपुले वित्त आयुष्य गृहछिद्र मैथुन औषध सुकृत मंत्र दान मान अपमान ही सर्वत्र गुप्त असावी जाणीजे. नष्ट पाखंडी शठ धूर्त पिशून तस्कर जार पतित चंचल कपटी नास्तिक अनृत ग्राम्य सभेसी नसावी. निंदक शिवभक्ती उच्छेदक मद्यपानी गुरुतल्पक मार्गपाडक कृतघ्न धर्मलोपक त्यांचे दर्शन न व्हावे. दारा धन आणि पुत्र यासी आसक्त नसावे अणुमात्र अलिप्तपणे संसार करोनी आसक्त असावे. बंधू सोयरे श्वशुर स्वजन यासी स्नेह असावा साधारण भलता विषय देखोन आसक्ती तेथे न करावी. करावे रुद्राक्ष धारण मस्तकी कंठी दंडी करभूषण गेलिया प्राण शिवपूजन सर्वथाही न सांडावे. शिवकवच सर्वांगी लेवू शिकवी शिवयोगी भस्मचर्चिता रणरंगी शस्त्रास्त्र बाधा न होय. काळ मृत्यू भयापासून रक्षी मृत्युंजय औपासन आतताई मार्गघ्न ब्रह्मघ्न यासी जीवे मारावे. सोमवार व्रत शिवरात्र प्रदोष विधियुक्त आचरावे विशेष शिवहरिकीर्तन निर्दोष सर्व सांडुनी ऐकावे. महापर्व कुयोग श्राद्धदिनी व्यतिपात वैधृती संक्रमणी न प्रवर्तावे मैथुनी ग्रहणी भोजन न करावे. सत्पात्री देता दान होय ऐश्वर्य वर्धमान अपात्री दाने दारिद्र्यपूर्ण शास्त्र प्रमाण जाणीजे. वेदशास्त्र पुराण कीर्तन गुरु ब्राह्मण मुखे करावे श्रवण दान दिधल्याचे पाळण करिता पुण्य त्रिगुण होय. अपूज्याचे पूजन पूज्य त्याचा अपमान तेथे भय दुर्भिक्ष मरण होते जाण विचारे. महाडोही उडी घालणे महापुरुषासी विग्रह करणे बलवंतासी स्पर्धा बांधणे ही द्वारे अनर्थाची. दाने शोभे सदा हस्त कंकण मुद्रिका भार समस्त श्रवणी कुंडले काय व्यर्थ श्रवण सार्थक श्रवणेची. ज्याची वाचा रसवंती भार्या रूपवती सती औदार्य गुणसंपत्ती सफळ जीवित्व तयाचे. देईन अथवा नाही सत्य हे वाचेसी असावे व्रत विद्यापात्र येती अमित सद्यदान त्यादीजे. विपत्ती काळी धैर्य धरी वादी जयवंत वैखरी युद्धा माझी पराक्रम करी याचकासी पृष्ठी न दाविजे. ब्राह्मण मित्र पुत्रा समवेत तेच भोजन उत्तम यथार्थ गज तुरंगा सहित पंथ चालणे तेची श्रेष्ठ होय. ज्या लिंगाचे नाही पूजन तेथे साक्षेपे पूजा करावी जाऊन अनाथ प्रेत संस्कार जाण करणे त्या पुण्यासी पार नाही. ब्रह्मद्वेषा एवढे विशेष मारक नाही कदाविष सत्समागम रात्रंदिवस तुच्छ सुधारस त्या पुढे. प्रतापे न व्हावे संतप्त परसौख्ये हर्षभरित सद्वार्ता ऐकता सुख अत्यंत तोची भक्त शिवाचा. पाषाण नाम रत्न व्यर्थ चार रत्ने आहेत पृथ्वीत अन्न उदक सुभाषित औदार्य रत्न चौथे पै. वर्म कोणाचे न बोलावे सद्भक्तांचे आशीर्वाद घ्यावे भाग्या भाग्य येत स्वभावे स्वधर्म ध्रुव न ढळावा. पूर्वविरोधी विशेष त्याचा न धरावा विश्वास. गर्भिणी पाळी गर्भास तेवी प्रजा पाळिका. गुरु आणि सदाशिव यासी न करावा भेदभाव. भाग्य विद्या गर्व सर्व सोडोनी द्यावा जाणपा. नराची शोभा स्वरूप पूर्ण, स्वरूपाचे सद्गुण आभरण, गुणांचे अलंकार ज्ञान, ज्ञानाचे भूषण क्षमा शांती, कुलशील विद्याधन, राज्य तप रूप यौवन या अष्टमध्ये करून मन भुलोन द्यावे. ऐसा नाना परी शिवयोगी बोधिता झाला भद्रायू लागी. हे नीती ऐकता जगी साकडे न पडे सर्वथा. सातवा अध्याय गिरी कैलास या परी वास्तव्य करी उमाविलास. पारायण प्रदक्षिणा करीती विशेष निर्दोष यश जोडे तया. की हा अध्याय हिमाचल भक्ती भवानी कन्या वेल्हाळ तिसी वरोनी पयफे न धवल श्वशुर गृही राहिला. पुढीले अध्यायी कथा सुरस शिवयोगी दया करील भद्रायुस. ब्रह्मानंद निशी दिवस श्रवण करोत विद्वज्जन. भव गज विदारक मृगेंद्र श्रीधर वरद आनंद समुद्र तो शिव ब्रह्मानंद यतींद्र जो जगद्गुरु जगदात्मा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत्सर्जन अखंड सप्तमाध्याय गूढहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. ओम नमः शिवाय.